महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत येथे महाराणा प्रताप जयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी. वसमत येथे महाराणा प्रताप जयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने गंगाप्रसादजी अग्रवाल कॉम्प्लेक्स जवळ महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच नागरिकांसाठी भोजनाचे आयोजनही करण्यात आले. त्याचप्रमाणे शहरातील मुख्य मार्गाने भव्य अशी महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेची मिरवणूक मोठ्या उत्साहात आणि आनंदात काढण्यात आली. ढोल ताशाच्या गजरात तसेच फटाकाच्या आतिषबाजीने सर्व शहर दुमदुमून निघाले. जयंतीचे ठिकठिकाणी नेते मंडळी तसेच नागरिकांच्या वतीने स्वागत सत्कार करण्यात आले. त्याचप्रमाणे जयंती महोत्सव यशस्वी करण्यासाठी लक्ष्मण सिंग चंदेल ठाकूर, शिवा ठाकूर, गणेश सोळंके, रामेश्वर सोळंके, अमोल सोळंके, रवी सोळंके, दिलीप सोळंके, गजानन पवार, दीपक पवार, नंदू परदेशी यासह सर्वच समाज बांधव तसेच नागरिकांनी या कार्यक्रमास सहकार्य केले.
श्री महाराणा प्रतापची आज 484 वी जयंती आहे आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 9 मे 2024 आज गुरुवार, आज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही महाराणा प्रताप जयंती अतिउत्साहाने साजरी केलेली आहे. आणि आम्ही अल्पोपहाराचा कार्यक्रम दुपारी ठेवलेला होता. अल्पोपहाराचा कार्यक्रम महाराणा प्रताप चौक वसमत येथे ठेवण्यात आलेला होता. अल्पोपहाराचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही आपल्या रंगीला ज्यूस सेंटरपासून आम्ही अशी महाराणा प्रतापची मिरवणूक काढली होती. महाराणा प्रतापची मिरवणूक आम्ही रंगीला ज्यूस सेंटर ते महावीर चौक, महावीर चौक ते गवळी मारुती मंदिर, गवळी मारुती मंदिर ते नवीन बसस्टँड, नवीन बसस्टँड ते आपला आंबेडकर पुतळ्यापासून आपल्या महाराणा प्रताप चौक, कौठा रोड वसमत इथपर्यंत आम्ही ही जयंती काढून आज सांगता आज ठीक 8 वाजता, जसं आपल्या पोलीस प्रशासनानं आपल्याला टायमिंग दिला होता, त्या टायमिंगप्रमाणे 8 वाजता आम्ही ही मिरवणूक पूर्णतः संपन्न केलेली आहे आणि अति जल्लोषाने, अति उत्साहाने सर्व सहकार्यांना आम्हाला सहकार्य लाभलेले आहे.
कोणाकोणा सहकार्य लाभलं आहे आपल्याला?
आपले लोहार बांधव, आपले केसरी बांधव यांनी खूप आपल्याला सहकार्य लाभलेले आहे व आपल्या राजपूत बांधवाचं बी खूप सहकार्य लाभलेलं आहे आम्हाला. दरवर्षी हे लोहार आणि केसरी समाजाचे जे बांधव आहेत, हे खूप अति म्हणजे उत्साहाने आपल्याला मदत करून आपली जयंती साजरी करायला आपल्याला मदत करत आहेत.
पोलीस प्रशासनाचं
पोलीस प्रशासनाचं सहकार्य सुद्धा आम्हाला 3 वर्ष झाले लगातार एकदम असं संयमाने आहे, काही नाही, कोणत्या प्रकारचं परेशानी नाही, काही नाही. पोलीस प्रशासन आम्हाला खूप सहकार्य करत आहे. पोलीस प्रशासनाची काही अडचण नाही.
ही जयंती तिथीप्रमाणे आहे का कशा प्रकारे?
ही जयंती ही तारखेप्रमाणे आहे आणि 9 जूनला तिथीप्रमाणे आहे. आपल्या इथं आपण आता या शतकामध्ये, ज्या दशकामध्ये राहतो, या दशकामध्ये आपण प्रत्येकाचे वाढदिवस तारखेप्रमाणेच करत असतो. त्यामुळे आपण ही जयंतीसुद्धा तारखेप्रमाणेच करत आहे. ते जो जो दशक होता तो आज रामयुग होता, जो तिथीप्रमाणे चालत होता. पण आताचा जो युग आहे तो आपला साधारण युग आहे. त्या युगाप्रमाणे आपण तारखेप्रमाणेच ही जयंती आपण साजरी करत आहे.
Very good.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.